नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाची आपल्याला वाटचाल पाहायला मिळत आहे. राज्यात काही ठिकाणी पावसाचा जोर देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण फक्त व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता आपण पाहायला गेलं शेतकरी मित्रांनो, तर आता सर्वात आधी आपण मराठवाड्यातील काही जिल्हे पाहूयात, नंतर विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राकडे आपण पाहूयात, पण नंतर कोकणाचा देखील भाग घेणार आहोत. आता पाहायला गेलं तर केज कळंबचा भाग आहे, मस्सा तारखेड भूमचा भाग आपल्याला दिसून येत आहे, मुरुड, इकडे धाराशिव, बोधकाप, नंतर इकडे बर्दापूर, रेणापूरचा भागात आपल्याला मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस, घाट नंदुरा, अंबेजोगाई, धारूर, केज, परळीचा भाग आहे, सिरसल, तळेगाव, वडवणी, बीड, तसेच इकडं पाहायला गेलं तर अमलनेरचा भाग आहे, बैलगावचा भाग आहे, तसेच इकडं गेवराईचा भाग आहे, उमपूरचा भाग आहे. या ठिकाणी मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच जर पाहायला गेलं तर इकडे वरती पाहू शकता आता आपल्याला ढाकेफळ पैठणचा भाग आहे, या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. भंडासचा भाग आहे, या ठिकाणी धायगावने या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळत आहे. गंगापूरचा भाग आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना, तसेच लोणार, महोरा, सिल्लोड, कन्नड, चाळीसगाव, इकडे अजंठाचा भाग आहे, चिखलीचा भाग आहे. तसेच इकडे पाहायला गेलं तर साक्री, धुळे, पारोळा, जळगाव, तसेच इकडं वलसाड, सिलस्वास, नाशिकचा काय भाग आहे, इगतपुरीचा देखील काय भाग पाहायला मिळत आहे. अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूरच्या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस, जामखेडच्या भागात, करमाळ्याच्या भागात, दोंड, इंदापूरपर्यंत वातावरण आपल्याला दिसून येत आहे. तसेच पाहायला गेलं तर इकडे सातारा, सांगली, कोल्हापूर, बारामती, इंदापूर, दौंड, पुण्याच्या भागामध्ये देखील मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार सर आपल्याला पाहायला मिळू शकते. विदर्भामध्ये देखील रायपूरचा इकडे भाग आहे, चंद्रपूरचा, गोंदियाचा भाग या ठिकाणी.